भक्त प्रल्हादची कथा ही विष्णूच्या भक्तीसाठी ओळखली जाते. प्रल्हाद असुर राजा हिरण्यकशिपू आणि कयाधू यांचा मुलगा होता, ज्याने विष्णूचा अंश असलेल्या नरसिंहाचा अंश असलेल्या नरसिंहाच्या रूपात त्याचा पिता हिरण्यकशिपूचा वध केला. प्रल्हाद लहानपणापासूनच देवाचा भक्त होता आणि तो सतत नारायणाचे नामस्मरण करत असे, ज्यामुळे त्याचे वडील हिरण्यकशिपू खूप संतापले. प्रल्हादाच्या या भक्तीमुळे हिरण्यकशिपूने त्यांचा वध करण्याचा प्रयत्न केला. पण देवाच्या कृपेने प्रत्येक वेळी तो वाचला. शेवटी हिरण्यकशिपूला मारण्यासाठी विष्णूने नरसिंहाचा अवतार घेतला आणि प्रल्हादाचे रक्षण केले. होलिका दहन पौराणिक कथा. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. एकेकाळी राक्षसकुळात हिरण्यकशिपू नावाचा राक्षस होता. तो स्वतःला श्रेष्ठ समजत असे. भगवान शंकराला त्यांनी प्रसन्न करून त्यांच्याकडून त्याने त्याला कोणी पाताळात, जमिनीवर तसेच आकाशात मारू शकणार नाही असा वर घेतला. त्यामुळे तो खूप अहंकारी झाला आणि स्वतःला देवापेक्षा बलवान समजायला लागला. देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. हिरण्यकशिपूला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद बालपणापासून विष्णूचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र सतत विष्णूंच्या नावाचे नामस्मरण करत असे. हिरण्यकशिपूला हे मान्य नव्हते. देवाचं नामस्मरण करू नये म्हणून त्याने आपल्या मुलाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. समजवण्याचा आणि घाबरवण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. कारण भक्त प्रल्हादावर त्याचा काही परिणाम होत नव्हता. अखेर हिरण्यकशिपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. कामासाठी त्याने आपल्या बहिणी होलिकाची मदत घेतली. होलिकाला वरदान मिळालं होतं की तिला आग भस्म करू शकत नाही, म्हणून तिला अग्नीचे भय नव्हते.
हिरण्यकशिपूने होलिकेला भक्त प्रल्हादाला मांडीवर घे न आगीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद तेव्हा देखील भगवान विष्णूंच्या नामस्मरणात तल्लीन होता. प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. त्या चितेमध्ये होलिका जळून खाक झाली. आणि विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाला अग्नी देखील काही करू शकली नाही. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह रूपाने हिरण्यकशिपूचा वध केला. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होलिका दहन म्हणून ओळखू लागले. भगवान नरसिंहाच्या मांडीवर भक्त प्रल्हाद. प्रल्हाद हा इंद्राचा दर्जा मिळवणारा पहिला राक्षस होता. त्याचा विवाह धृतीशी झाला होता आणि या लग्नापासून त्याला विरोचन नावाचा मुलगा आणि रचना नावाची मुलगी झाली. एके दिवशी नामजपामध्ये तल्लीन झालेल्या प्रल्हादाला राजा येत आहे हे कळलेच नाही. राजाने नामजप ऐकताक्षणीच सेवकांना आज्ञा केली की डोंगराच्या उंच कड्यावरून प्रल्हादाला खोल दरीत ढकलून द्या आणि तसे केल्यावर मला कळवा. सेवकांनी तसे केले आणि राजाला कळवले. थोड्याच वेळात राजवाड्याच्या आगाशीत उभ्या असलेल्या राजाला प्रल्हाद दुरून राजवाड्याकडे येताना दिसला. प्रल्हादाला जिवंत पाहून राजा सेवकांवर चिडला. काय झाले ते मुलालाच विचारावे म्हणून प्रल्हाद राजवाड्यात येताक्षणीच त्याला माझ्यासमोर उभे करा. अशी त्याने सेवकांना आज्ञा केली. राजवाड्यात आल्यावर प्रल्हाद राजासमोर नम्रपणे उभा राहिला. राजाने त्याला विचारले, सेवकांनी तुला डोंगराच्या कड्यावरून ढकलून दिले की नाही? प्रल्हादाने उत्तर दिले, हो. राजाने पुन्हा विचारले, मग तू इथेपर्यंत कसा आलास? तेव्हा प्रल्हाद हसून म्हणाला, एका झाडावर अलगद पडलो. झाडावरून उतरलो. तेथूनच एक बैलगाडी जात होती. तिच्यात बसून मार्गापर्यंत आलो. कुणास ठाऊक, पण माझ्या समवेत सतत कुणीतरी आहे असे मला वाटत होते, म्हणून मी इथे लवकर येऊ शकलो. राजा निराश झाला. त्याने प्रल्हादाला जायला सांगितले. काही दिवस उलटले. राजाच्या खास लोकांसाठी जेथे जेवण सिद्ध केले जाते तिथे प्रल्हाद काही कामासाठी गेला.
त्याचवेळी तिथे आलेल्या राजाची नजर त्याच्यावर पडली. प्रल्हाद नारायण नारायण असा नामजप करत चालला होता. पुन्हा राजा रागावला. त्याने सेवकांना आज्ञा केली की जवळच असलेल्या मोठ्या कढईतील उकळणाऱ्या तेलात प्रल्हादाला टाकून द्या. सेवक घाबरले, कारण प्रल्हादाला तेलात टाकताना उकळणारे तेल अंगावर उडून आपण भाजू अशी त्यांना भीती वाटली. काय करणार, राजाज्ञा ऐकायलाच हवी म्हणून त्यांनी प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. आता याला कोण वाचवतो हे बघायला यावेळी राजा स्वतः उपस्थित राहिला. चारही बाजूंनी उकळते तेल उडाले. सेवक भाजल्यामुळे ओरडू लागले. पण प्रल्हाद मात्र अतिशय शांत उभा होता. राजा पाहतच राहिला. बघता बघता कढईत कमळ दिसू लागले. त्यावर शांतपणे प्रल्हाद उभा होता. पुन्हा राजा चिडला. रागाने आपल्या परिवारासह निघून गेला. राजाने प्रल्हादावर नजर ठेवली होती. शेवटी एक दिवस राजाने प्रल्हादाला विचारले, बोल, कुठे आहे तुझा देव? प्रल्हादाने सांगितले, सगळीकडे. राजाने जवळच्याच खांबाला लाथ मारून म्हटले, दाखव तुझा देव या खांबात. तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांबातून प्रकटला. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके म्हणजे माणूस किंवा प्राणी नाही. उंबरठ्यावर म्हणजेच घरात किंवा घराबाहेर नाही. सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही. अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकशिपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. प्रल्हादाच्या नामसाधनेमुळे नारायणाने प्रत्येक वेळी प्रल्हादाचे रक्षण केले. आपणही नामस्मरण केल्यास संकटकाळी देव धावून येईल.